40 करोडची संपत्ती, कॅशमध्ये 8 करोड रुपये आणि 23 ते 24 करोडचं सोनं आणि प्रॉपर्टीचे दस्तावेज ईडीने पकडले आहेत. त्या रेड्डीची कमिशनर त्यावेळेचे लोखंडे, कमिशनर डी गंगाधरनची ही 50 लाख फूट ही नाजायज औलाद आहे. हे जे 50 लाख फूट आहे हा MMRDचा प्रोजेक्ट होता. ह्यांचं पूर्ण एन्व्हायरमेंट क्लिअरन्स हे MMRDच्या नावाखाली आणलं. त्याच्यानंतर जो 16 नंबर क्लॉज आहे त्याच्यामध्ये क्लिअर मेन्शन केलेलं आहे की 20% घरं आहेत ती MMRD ला देण्यात येतील, पण MMRD ला एकही घर देण्यात आलेलं नाही. दुसरा विषय, ह्याच्यामध्ये OC completion कोणाचं नाही आहे. जाता जाता 8 ते 10 बिल्डिंगला कंप्लीशन ह्याच्यात पैसे घेऊन रेड्डीने दिलेलं आहे, डी गंगाधरांनी पैसे घेऊन दिलेलं आहे, लोखंडे कमिशनर लोखंडेने पैसे घेऊन ह्याच्यातल्या काही 8 ते 10 बिल्डिंगला दिलेलं आहे.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. गेल्या आठवड्याभरापूर्वी Vasai Virar शहर महानगरपालिकेचे उपसंचालक Y S Reddy यांच्या घरावरती ईडीने छापेमारी केली. YS रेड्डीच्या घरामध्ये जवळजवळ 8 करोडच्या वरती कॅश सापडले, 23 करोडच्या सोन्याचे नाणे सापडलेले आहेत. आगरी सेनेने आता या विरोधामध्ये आक्रमक भूमिका घेतलेली आहे. आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास पाटील आता आपल्या सोबत आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की दर आठवड्यात आम्ही रेड्डीचा एक घोटाळा समोर आणणार. रेड्डीने जी काही रेड्डीकडे संपत्ती सापडलेली आहे ती तर फक्त चिल्लर आहे. याचं नेमकं ऐवज कोणाकडे जाणून घ्या. आपल्यासोबत यावेळेला आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष खुद्द कैलास पाटील आहेत. तुम्ही एक खूप मोठा आरोप करताय, हे HDILचा घोटाळा यापूर्वी उघडकीस आला होता का?
आपण काढलेलं नाही HDILचं. याच्यामध्ये जे पैसे घेतलेले आहेत, 1 लाख रुपये दिलेले आहेत कंपनी आहे ज्याच्यात बाबा बंगाली हितेशची दोन्ही मोरं आणि त्याची सून आहे आणि ती आम्ही प्रेस घेतल्यावर त्यांनी त्याचे डायरेक्टर सगळे त्या कंपनीचे बदलेले, ते सगळं आमच्याकडे, आम्ही सगळं ते पेपर देतो आहोत. हा तो घोटाळा आहे, याच्यामध्ये 100 करोड रुपये त्यांनी घेतलेले आहेत असं आमचं म्हणणं आहे. हा 50 लाख फुटाचा घोटाळा आहे. हा MMRD मध्ये हा सँक्शन झालेला आणि MMRD scheme म्हणून ह्याला डिक्लेअर केलेली.
काय स्कीम होती MMRD?
MMRD scheme मध्ये क्लिअर कट 16 नंबर क्लॉज म्हणतोय की त्याच्यात 20% MMRD ला द्यायला पाहिजे. आज ह्या ज्या बिल्डिंग आहेत 50 लाख फूट, ह्याच्यामध्ये आज पण कम्प्लिशन नाही आहे बऱ्याच बिल्डिंगचं आणि काही बिल्डिंगला काही बिल्डरला रेड्डींनी पैसे घेऊन त्या साईडच्या बिल्डिंगला रेड्डींनी पैसे घेऊन आणि कमिशनर त्यावेळेचे जे कमिशनर आहेत डी गंगाधरन ह्यांनी पैसे घेऊन ह्याच्यात कम्प्लिशन दिलेलं आहे. आज पण ह्यांच्याकडे लाईट नाही, ह्यांचं लाईट मीटर आहे हे कमर्शियल ह्याच्यावर चालते आहे, ह्यांना इंडिव्हिज्युअल लाईट नाही आहे.
खूप मोठा विषय सांगताय तुम्ही.
हा फार मोठा विषय आहे आणि हा आपण उचललेला 3 वर्षापूर्वी उचललेला आणि ह्याच्यावर पण माननीय मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिलेले शिंदे साहेब असताना पण ह्याच्यात इन्क्वायरी होत नाही, कारण ह्यांचे एवढे खाली पैसे देऊन हे लोक सगळ्या ऑफिसरना, सगळ्या स्टाफना हे लोक मॅनेज करत होते. आणि आज रेड्डीचं पर्दाफाश झाल्यावर ह्या गोष्टींचा आम्ही प्रत्येक हप्त्याला एक तुम्हाला देऊ. एक रेड्डीचा घोटाळा, ही नाजायज औलाद आहे रेड्डीची. 50 लाख फुटामध्ये नॅशनल लॉस झालेला आहे आणि ह्याच्यामध्ये कमीत कमी 50 लाखाच्या 20% म्हणजे तुम्ही विचार करा 10 लाख फूट हे MMRDला जे स्मॉल जे आहेत, जे क्लास 1 ऑफिसर आहेत, क्लास 2 ऑफिसर आहेत, क्लास 3 ऑफिसरना द्यायचे होते. त्यामुळे हे जे विषय आहेत हे आम्ही ईडीकडे पाठवतो आहेत, ह्याची पण सखोल चौकशी झाली पाहिजे.
आपण जर पाहिलं तर HDILचा नवीन घोटाळा आगरी सेनेने उकरून काढलेला आहे. गेल्या काही दिवसांपूर्वीच Vasai Virar शहर महानगरपालिकेचे उपसंचालक Y S Reddy यांच्या घरी करोडोचा ऐवज सापडलेला. असं असताना आगरी सेनेने आता ऐलान केलेला आहे की दर आठवड्यामध्ये रेड्डीचा एक घोटाळा आम्ही उघडकीस करणार. ही इमारत पाहिली तर आगरी सेनेच्या म्हणण्यानुसार या इमारतीला अजून सुद्धा कमर्शियल मीटर आहे. जर हे खरं असेल तर अजूनपर्यंत कारवाई का होत नाही? ईडीच्या निदर्शनात या गोष्टी अजूनपर्यंत का आल्या नाही? आपल्याला या सर्व विषय काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.